किनिस्ते जिल्हा परिषद शाळा येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. विघ्नहर्ता मित्र मंडळ किनिस्ते यांनी जिल्हा परिषद शाळेला पुस्तके दिली भेट. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भारताच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने किनिस्ते जिल्हा परिषद शाळा येथे मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. सर्वप्रथम पाहुण्यांच्या हातून ध्वजखंबाचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर संचलनाच्या माध्यमातून ध्वजमानवंदना देण्यात आली. नंतर वित्त थरारक मानवी मनोरे विविध प्रकार सादर करण्यात आले. त्यातून शरीराची लवचिकता, कसरती, गाणे सुखद प्रदर्शन करून सर्वांची मने जिंकण्याची कला सादर केली. शेवटी लेझिम पथकाने पाच प्रकारची संकल्पना स्पष्ट करताना प्रथम पाहुण्यांचे स्वागत करिता welcome तयार करून, दुसरी संकल्पना स्वास्तिक चिन्ह तयार करून भारतीय संस्कृतीचे प्रतीक, सभ्यतेचा संदेश, पंचमहाभूतांना वंदन करून ध्वज करून एकतेचा संदेश दिला. नंतर तिसरा संदेश स्टार तयार करून विविधतांमध्ये एकता निर्माण करणे याचा महत्त्वपूर्ण संदेश देऊन उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. शेवटी भारतमाता मनोरा तयार करून शुद्धता, पवित्रता, सौंदर्य यांचे वर्णन करून समाजात एकतेचा संदेश देऊन सर्वांना मंत्रमुग्ध करून टाकले. पुढे बालसभा, सांस्कृतिक कार्यक्रम करताना विविध प्रकारची भाषणे, देशभक्तीपर गीत आणि नृत्य सादर केले. फासले सरांनी विशेष योगदान दिले व इतर शिक्षकवृंद यांनी सहकार्य केले. तसेच किनिस्ते गावचे लोकनियुक्त सरपंच योगेश ताते, माजी सभापती प्रदीप वाघ व मंगेश ताते, मिलिंद झोले, ग्रामपंचायत सदस्य, माजी सदस्य, महिला बचत गट, ज्येष्ठ ग्रामस्थ, युवा वर्ग, शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते. तर आभार प्रदर्शन थोरात यांनी केले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गणेश वाघ यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.